जय मल्हार तीर्थक्षेत्र श्री कडेपठार.
येळकोट येळकोट जय मल्हार. महाराष्ट्राच्या भूमीतील पंढरपूरचे विठ्ठल, कोल्हापूरचे ज्योतिबा आणि जेजुरीचे खंडोबा यांना मानणारे लाखो भक्त या भूमीमध्ये आहेच. त्यापैकी जेजुरीचे खंडोबा त्यांचं जुनं ठिकाण कडेपठार याची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापक आशिष भगत. आज आपण आलेलो आहोत जेजुरी गडावरती. तो पाहतोय तिकडे तो नवीन जेजुरी गड आहे. असं म्हटलं जातं की हा नवीन जेजुरी गड आहे आणि हा नवीन जेजुरी गड सर्व लोकांना परिचित आहे. काही लोकांना जेजुरीचं जुनं स्थान जे आपण कडेपठार म्हणतो ते बऱ्याच लोकांना माहीत नाही. तर आज आपण कडेपठार या ठिकाणी जाऊन जुन्या जेजुरी गडाचं जी काय माहिती आहे ती माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर जुन्या जेजुरी गडाची जो काही इतिहास आहे तो समजून घेणार आहोत. त्याचबरोबर त्या ठिकाणी काय काय वास्तू आहेत, कसं कसं मंदिर आहे, त्या ठिकाणी कुठले उत्सव साजरे केले जातात याची पण आपण माहिती घेणार आहोत. गडाच्या जवळच असणारी करा नदी, आपण त्या करा नदीच्या वरती एक बांध घातला आहे, त्यालाच आपण नाझरे जलाशय असं म्हणतोय. आपण पोचलेलो आहोत श्री खंडोबा देवस्थान कडेपठार जेजुरी. मार्ग आहे, हा मार्ग पायथ्याला जातो गडाच्या. सुरुवातीला याची भली मोठी कमान लावलेली आहे आणि कमानीवरती कडेपठार जेजुरी गड असा नाम उल्लेख केलेला आहे, जेणेकरून येणाऱ्या भाविक भक्तांना माहिती व्हावी की जेजुरी गडला कसे जायचे. येणाऱ्या भाविकांसाठी जर कोणी टू व्हीलर आणली असेल, कोणी फोर व्हीलर आणली असेल, कोणी ST आणली असेल तर त्यांच्यासाठी जेजुरी कडेपठार देवस्थान ट्रस्टच्या वतीने भले मोठी पार्किंगची सुविधा या ठिकाणी केलेली आढळून येते. येळकोट येळकोट जय मल्हार. अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीचा खंडेराया. त्या खंडेरायांचे जुने ठिकाण म्हणजेच कडेपठार, जे कडेपठारचा राजा. इथून आपण चालायला सुरुवात करणार आहोत. शंकरांची अतिशय भव्य मोठी मूर्ती बसवलेली आहे. त्याचबरोबर इथून आपल्याला साधारणपणे 1 तास लागतो वरती जाण्यासाठी. आपण आता चालायला सुरुवात करूया. येळकोट येळकोट जय मल्हार.
गडावरती जाण्यासाठी अशा प्रकारे पायऱ्या बनवण्यात आलेल्या आहेत. कडेपठारचा आपण पूर्ण प्रदेश पाहतोय हा. हे बघ, आपण चालून वरती आलोय. वरून रस्ता आहे. जुना जेजुरी आणि नवीन जेजुरी गड जोडण्यासाठी वरून रस्ता बनवलेला आहे. पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध ठिकाण जेजुरी कडेपठार जुने ठिकाण. जेजुरी शहराच्या दक्षिणेला समुद्रसपाटीपासून 800 फूट उंचीवर सह्याद्री डोंगररांगेच्या मध्यावर खंडेरायाचे मूळ स्थान कडेपठार हे मंदिर आहे. हे ठिकाण जेजुरी शहरापासून 3 किलोमीटर अंतरावर आहे. मावशी, सामान कसं काय वरती आणता? हे सामान कसं काय वरती आणता? डोक्यावर आणता होय. आणि वरचं सामान वर नेलेलं
गाडीवर नेतात, माणसं नेतात.
माणसं आणि गाडवं. हे दररोज खाली न्यायचं, वर न्यायचं?
नाही, इथं ठेवायचं.
इथंच ठेवा. तुमचं इथं किती दिवसपासून इथं तुम्ही?
आम्ही मस्तीच 40 वर्ष आहे इथं.
होय, 40 वर्षापासून. इथं गर्दी कधी असते?
यात्राला.
कुठली यात्रा असते?
आता माघ पौर्णिमा, आता ही चैत्र पौर्णिमा, गणपूजा.
आणि सोमवती अमावस्येला पण यात्रा असते.
हा, पण आता सोमवती अमावस्या या वर्षामध्ये नाही.
गड चढताना भाविकांसाठी बसण्यासाठी हे असे खुर्च्या टाईप असं बनवण्यात आलेलं आहे. वरती जर पाहिलं आपण हे पत्र्याचे असे शेड उन्हापासून संरक्षण करण्यासाठी बनवलेले आहेत. भाविकांनी आणलेले खाण्याच्या पिशव्या तसेच पाण्याच्या बॉटल टाकण्यासाठी जागोजागी अशा कचरा कुंडी बनवलेल्या आहेत, जेणेकरून गडाभोवती स्वच्छता राहील. नवीन जेजुरी गड समोर दिसतोय तो. आणि आपल्याला इकडे जायचं आहे जुन्या जेजुरी गड. तुम्ही कुठले आहे बाबा?
आम्ही पाटचाल.
होय. किती दिवसांनी येता इकडे परत?
आता मी 12 महिने 12 महिने तसं का.
होय, म्हणजे वर्षातून एकदा यायचंच.
एकदा एकदा दोनदा, एकदा दोनदा एक.
होय, एकटाच आलाय?
हा, एकटाच आला.
होय, कशाने? एसटी?
एसटी. आमचा फुकट तिकीट आहे.
हां.
आणि कोकडे चालतात.
किती वाजता गड चालला होता?
कोणचा?
ह्यो चढा चालू केलता.
शिवाय.
हा, सकाळी किती वाजता आलता?
7ला.
कुठे त्या गडावर गेलता?
त्या गाडावर.
होय, इकडने चालत आलाय?
हा.
ह्या गडावनी.
इकडे चालत आलाय असा?
हम्म. काय करायचं?
होय,
तिकडून चालत आले बाबा.
इकडे चालत आलाय असा.
त्या गडावरून मग तुम्ही तुम्हाला तेच बोलले ना.
तुमचं वय किती बाबा?
75 वय.
हो, 75 वय. तुम्ही किती चाललाय आज?
हा मग चल.
किती चालला असेल?
सवय.
एक 20 किलोमीटर.
हा
20 किलोमीटर चालला असेल.
पालखी बरोबर आलाय ना तुम्ही?
नाही, पाय पाय चाल.
पाय पाय चालत आलं.
त्यावेळेस पालखी
अहो, इथं आम्हाला दम लागला, एवढा चढलंय थोडंच तरी. हा
मग थोडा जात नाही.
हा
ऐक माझ्या तोंडात.
नाही ना.
सव्वा सव्वा वार. 75 आहे मी.
तुमचं 75.
हा मग तेच की. पण आपल्या
अजून चांगलं चांगलं आहे अजून.
हा तुमचं काय खाताय तिथं आम्हाला सांगा, काय काय खाताय ते.
अजून चांगलं आहे. काय जवळ भाकर खातो काय.
होय.
हम्म. तिकून रस्ता खराब आहे.
हा.
तिकून चांगला.
होय ना.
नेक्स्ट रस्ता काय नाही, एक वर का गेलं गडावर.
हा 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 हा. चला बाबा, नवस झाला का पूर्ण? झाला. चला, हा खालून येतोय तो जुन्या गडाकडे येणारा मार्ग आणि शेजारी आहे नवीन गडाकडे जाणारा मार्ग आणि हे दोन्ही मार्ग या ठिकाणी एकत्र येत आहेत. ऊन आणि सावलीचा खेळ. हे पहा, समोर निम्म्या डोंगर रांगावरती सावली पडली आहे आणि निम्म्या डोंगर रांगावरती ऊन दिसत आहे आपल्याला. जुन्या जेजुरी गडावरती हा जुना जेजुरी गड सह्याद्री पर्वतरांगेतील जयाद्री डोंगरावरती, जयाद्री पर्वतरांगेवरती वसलेला आहे. याचं जर आपण महत्त्व जाणून घेतलं तर या ठिकाणी मनी आणि मल्ल असे दोन राक्षस होते. या राक्षसांनी इथल्या परिसरातील ज्या जनतेला त्रास द्यायला सुरुवात केली होती, म्हणून इथल्या जनतेने देवादिदेव महादेव याची उपासना केली आणि कालभैरवनाथ म्हणजेच जेजुरीचा खंडेराया यांना प्रसन्न करून त्या राक्षसांचा अंत केला आणि तेव्हापासून या ठिकाणी मल्हारी मार्तंड म्हणजेच खंडेराया यांचं वास्तव्य ह्या जुन्या जेजुरी गडावरती आहे. त्याचबरोबर काही कालानंतरने इथल्या गडाचे वास्तव्य नवीन गडावरती गेले. त्याच्या मागची कहाणी अशी आहे की या परिसरातील खैरे नावाचे भक्त होते. ते खैरे नावाचे भक्त करा नदीचं पाणी घेऊन दररोज या ठिकाणी जुन्या जेजुरी गडावरती देवाच्या दर्शनाला येत होते. असे करत करत त्यांना ते खूप म्हणजे आपण म्हातारे झाले आणि म्हातारे झाल्या कारणाने त्यांना दररोज त्यांच्या गावापासून इकडे यायला वेळ लागत होता. म्हणून त्यांनी देवाला प्रार्थना केली की देवा, मला आता माझ्या गावापासून इथं येऊ शकत नाही, मी आता म्हातारा झालोय, म्हणून तुम्ही आता काय करा, माझ्याबरोबरच चला. अशी एक आख्यायिका आहे.
तर देव काय म्हणले तर त्यांना की तुम्ही पुढे चला, मी तुमच्या पाठीमागं पाठीमागं येतो. आणि त्यावेळेस त्या दिवशी खैरे नावाचे भक्त पुढे चालले होते आणि देव त्यांच्या पाठीमागं निघाले होते. आणि खैरे नावाचे भक्त त्यांना वाटलं की शंका आली मनामध्ये की बाबा खरंच देव आहेत का आपल्या पाठीमागे का नाहीत, आपण फक्त पाठीमागं वळून बघावं. तर त्यांनी पाठीमागं वळून बघितलं, पण देवाने त्यांना सांगितलं होतं की तुझं पाठीमागं वळून बघितलं तर मी त्या ठिकाणी गुप्त होऊन जाईल. म्हणून ज्या ठिकाणी खैरे यांनी पाठीमागं बघितलं त्याच ठिकाणी देव गुप्त झाले. ती जागा म्हणजे नवीन मल्हारी गडाचं वास्तव्य. हा रोड पाहतोय आपण, हा रोड जो पाहतोय तो नवीन गडावरती भाविकांना घेऊन जातो. म्हणजे नवीन जेजुरी गड आणि जुना जेजुरी गड यांना जोडणारा जो रस्ता आहे तो हाच रस्ता आपण पाहतोय. तर आपण एकदाच कडेपठार या जेजुरी गडावरती पोहोचलो, जे की मल्हारी मार्तंड म्हाळसाकांत यांचं जुनं ठिकाण हे आहे. आपण ज्या ठिकाणाहून गाडी पार्किंग केली त्या ठिकाणावरून इथपर्यंत येण्यासाठी 800 पायऱ्या आहेत आणि आपण जर पाहिलं तर 1.5 किलोमीटर अंतर चालून आपण जुन्या गडाच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलेलो आहोत. गाढव जे पाहतोय हे गडावरती आहेत, तर ते का आहेत याविषयी आपल्याला माहिती सांगताना.
ते माल वाहतुकीसाठी असते.
हां, हे म्हणजे इथं वाहन येत नाही ना कुठलं?
नाही ना, वाहन नाही.
मग हे सगळा माल आणण्यासाठी, म्हणजे दुकानाचा माल असेल, कपाट असेल, होय ना?
हां, सगळं ट्रस्टी बिट्टीचं सगळं माल. हां, देवस्थानचं पण माल घेऊन.
होय, देवस्थानचा माल असेल. देवस्थानचं मग म्हणजे काय काय माल आणतं देवस्थानचा?
देवस्थानचे वाळू वीट सगळं सगळं तरकारी वगैरे, तांदूळ गहू सगळं वरती पीठ पीठ सगळं घेऊन येतो.
हां हां हां, होय ना? हां, आणि म्हणजे ही देवस्थानचीच गाडव आहेत का सगळे?
नाही नाही, ही स्वतःची माझी गाडी आहे.
तुमची गाड स्वतःची. हां, हे पाहि अशी किती 50 आहेत का हे?
नाही नाही, 22 आहे.
22 गाडव आहेत. हां, आणि भाडं किती असतं याला खालनी?
ते बॉक्सवर असतं, वजनवर असतं.
हां
50 किलोचे ह्याच्यावर 50 किलोचं वजन 200 रुपये,
हां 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 50 किलोचं वजन 200 रुपयाला, बरोबर.
200 रुपये.
तसं हे ह्यांना पण हेच आहे की नाही?
हां, त्यांना पण आहे ना, त्यांना खायला परत असतं.
आहे ना, हां, खायला पाहिजे. हां,
मका आहे, त्यांना रोज ताजा माल खायला लागतो.
हो हो, येऊ का का? धन्यवाद. गडावरती पोचल्या पोचल्या वारं प्रचंड प्रमाणात वाहत होतं. हे मंदिराच्या आवारात असलेले नागेश्वराचे मंदिर, राम मंदिराला पूर्ण दगडी बांधकाम केलेलं आढळून येते.
राम, लक्ष्मण आणि सीता यांची आकर्षक अशी मूर्ती मंदिरामध्ये आपल्याला पाहावयास मिळते. मंदिराच्या अगदी समोर मारुतीराय, रामभक्त हनुमान स्वारी यांची देखील मूर्ती आपल्याला पाहावयास मिळते.
सर्व भाविकांना मनोभावे विनंती, चोर, भुकेटाकू आणि देवाच्या नावाने फसवेगिरी करणाऱ्यांपासून सावधान. जय मल्हार तीर्थक्षेत्र श्री कडेपठार.
मंदिराच्या समोरील बाजूस सलग 3 दीपमाळ आपल्याला पाहावयास मिळतात. पूर्ण दगडाच्या बांधणीच्या या दीपमाळा यात्रेच्या वेळीस इथला परिसर उजळून काढतात. दोन्ही नंदीच्या मधून गड पाहिला असता आपल्याला दिसते जेजुरी गड पर्वत शिवलिंगकार मृत्युलोकी दुसरे कैलास शिखर. हे मंदिर पूर्ण सोनेरी भासत असते.
भाविकांसाठी महत्वाची सूचना. भाविकांनी आपला सर्व तुलाचार
त्याचबरोबर समोरील जे नंदीच्या वरचं बांधकाम आहे ते सुद्धा पूर्ण असं दगडामध्ये बांधलेले आढळून येते.
मंदिराच्या आवारात, प्रदक्षिणा मार्गावर, परिसरात आपल्या पायाने येणारा छोटासा खोबऱ्याचा तुकडा देखील जमा करून आपण न्यासाकडे प्रसाद म्हणून मागणी त्याचप्रमाणे गर्भगृह, गाभारा, उपमंदिरे येथील निर्माल्य
तेल जाळा विघ्न टाळा. मंदिराच्या समोरील बाजूस भले मोठे आपल्याला कासव पाहायला मिळते, ज्या ठिकाणी त्या कासवावरती संपूर्ण भंडारा पडलेला आढळून येतो.
गडावर शक्य नसल्यास वापर टाळा आणि आणले तर ते आपल्या स्वतःच्या बरोबर घेऊन जा. पुढच्या वेळी मात्र कुठल्याही प्रकारचे प्लास्टिक आणण्याचे टाळा. संकल्प करूया हजारो भक्त .com या वेबसाईटला किंवा तीर्थक्षेत्र श्री कडेपठार @gmail.com वर संपर्क करू शकता.
या मंदिरामध्ये शंकर पार्वतीचे स्वयंभू लिंग आहे.
वेबसाईटद्वारे आपण लाईव्ह दर्शन देखील घेऊ शकता.
त्याचबरोबर मार्तंड भैरवाची उग्र स्वरूपात मूर्ती मंदिरामध्ये आपल्याला पाहावयास मिळते. हे मंदिर शिखरापासून पायापर्यंत पूर्ण दगडामध्ये बांधलेले पाहावयास आढळून येते.
दर्शन पास असल्यास कार्यालयात संपर्क साधावा. देणगी, भेटवस्तू, नवस, अन्नदान, पोशाख किंवा वैद्यकीय व्यवहारात काही रक्कम दान, देणगी म्हणून द्यायची असल्यास कृपया कार्यालयाशी संपर्क करा आणि त्याची पावती न्यासाला द्या.
ज्या लोकांनी हे मंदिर बांधलेले आहे त्यांनी त्यांची कला पूर्णपणे या मंदिरामध्ये दाखवलेली आपल्याला पाहावयास मिळते. या मंदिरावरती कोणताही शिलालेख नाही, कोणतेही नक्षीकाम नाही, कोणतेही कोरीवकाम नाही.
मोठी रक्कम, अन्नदान, नवस हे न्यासा व्यतिरिक्त कोणत्याही स्थानातून त्या स्थानात न्यासाच्या संघटनेने
त्यामुळेच हे मंदिर इसवी सन पूर्व असल्याचे समजते.
आषाढ महिन्यामध्ये गणपूजा या पूजेला धार्मिक स्थान आहे. पूजेच्या दिवशी पूर्ण लिंग भंडाऱ्याने आच्छादले जाते व पूर्ण गाभारा भंडाऱ्याने भरला जातो. रात्रभर सनई चौघडा वादक व लोककलावंतांचा कार्यक्रम या ठिकाणी असतो. मर्दानी दसरा आणि विजयादशमीचे पालखी भेट सोहळा आणि आपटा पूजन व विधी हा देखील महत्त्वपूर्ण आहे. गड उतरताना असं उतार खूपच उतार आहे, म्हणून हे उतरण्यासाठी असं धरण्या धरायला केलंय, जेणेकरून आपल्याला आधार मिळतोय आणि आधार मिळण्यामुळं आपल्याला स्वतःचा तोल सांभाळता येतोय. अशी एक पद्धत अतिशय छान केली. तर पूर्ण गड आपण पाहिला, गडाची माहिती घेतली आणि थोडंसं ऊन कमी झालं. ऊन खूप होतो आज आणि उन्हाळ्यामध्ये आम्ही गड बघायला आलतो, त्याच्यामुळे ऊन खूप लागलं, थोडं थांबलो तिथं आणि आता गड उतरतोय. गड उतरून आम्ही आता निघालो आहे.